एड्सची लागण झालेल्या व्यक्तीलाही समाजामध्ये जगण्याचा अधिकार आहे, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी एड्स सप्ताहाच्या निमित्ताने पनवेलमध्ये आयोजित केलेल्या रॅलीच्या उद्घाटनावेळी केले. कैलासवासी आबासाहेब उत्तमराव बेडसे सेवाभावी संस्थेच्या Lifeline School of Nursing, Sushila Nursing College, Doctor Jayashree Patil Institute of Nursing यांनी Rotary Club of Panvel Industrial Town आणि पनवेल उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने इंटरनॅशनल एड्स सप्ताहाच्या निमित्ताने पनवेल येथे भव्य रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. या रॅलीला लाईफलाईन हॉस्पिटलपासून सुरुवात झाली असून पुढे छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, लाईनाळी, जय भारत नाका मार्गे उपजिल्हा रुग्णालय येथे पोहोचली. तेथे पथनाट्य सादर झाले. त्यानंतर रॅली पनवेल महानगरपालिका, सावरकर चौक, UPSC Gavdevi मंदिरामार्गे लाईफलाईन हॉस्पिटल येथे पोहोचून तेथे त्या रॅलीचा समारोप करण्यात आला. दरम्यान यावेळी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून एड्स आजाराबद्दल जनजागृती केली. या कार्यक्रमाला लाईफलाईन हॉस्पिटलचे chairman doctor Prakash Patil, directors doctor Jayashree Patil, doctor Abhitej Mhaske, doctor Ketaki Patil Mhaske, doctor Ajinkya Patil, doctor Janhavi Patil, Rotary Club of Panvel Industrial टाउनचे अध्यक्ष निलेश पोटे, सेक्रेटरी हितेश राजपूत, पूर्व अध्यक्ष VC Mhatre, Kalpesh Parmar, Charudatta Bhagat, Sanjay Jain, Tushar Tatkari, Kalpana Nagaonkar, Basanti Jain, Deepali Vora, भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत, लाईफलाईन हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गौरी शिवानी, महेंद्र उरणकर, राजेश भूषण, प्राचार्य डॉक्टर सुपर्णा सुनील पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवाजी पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इटकरे, डॉक्टर राठोड, समुपदेशक विकास कोमपले यांच्यासह लाईफलाईन हॉस्पिटल आणि उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते.
आज पथनाट्याच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेखरित्या मांडलं आपल्या सर्वांसमोर की कशा पद्धतीनं रोग होतो, काय केल्यानं होत नाही आणि हा रोग जरी पूर्णपणानं बरा होत नसला तरी समाजामध्ये या रोगाचे रोगी आहेत आणि त्यांचं दीर्घायुष्य हे सुद्धा आपण सगळेजण गोळ्या उपचाराच्यामुळं वाढताना आपण ते पाहतो आहोत. अशा वेळेला आपण या रोगाचा कोणीही जाणतेपणी किंवा दुर्दैवानं शिकार झाला तर त्याला समाजातून बहिष्कृत करण्यापेक्षा त्याला आधार देण्याचीच आवश्यकता आहे. कारण जरी त्यांनी जाणतेपणानं चूक केली, कदाचित अजाणतेपणानं चूक झाली किंवा त्याची काही चूक नसताना त्याला या रोगाचा शिकार व्हावं लागलं तर त्याही वेळेला समाजामध्ये त्याला जगण्याचा अधिकार आहे. कारण तो फक्त एक व्यक्ती नाही तर त्याच्यावरती त्याचा परिवार किंवा कोणी ना कोणीतरी त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे अशा व्यक्तीला आपण समाजातून बहिष्कृत न करता, त्याच्यापासून अंतर न ठेवता त्याला आधार देण्याची आवश्यकता आहे. माणूस, आपण सगळेच जण कधी ना कधीतरी आयुष्यामध्ये चुकतो. अशा पद्धतीनं ज्यांनी आयुष्यात चुकी केली तो तर त्या रोगाचा शिकार झालाच, पण त्याच्या रोगाचा शिकार त्याच्या परिवाराला आपण बनवण्याची आवश्यकता नाही, हे पथनाट्याच्या माध्यमातून सांगितलं. मी या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या पथनाट्याच्या संकल्पनेबद्दल मी त्यांच्या सर्व त्याच्या पाठीमागच्या मेहनत करणाऱ्या सर्वांचं मनापासून आभार देखील व्यक्त करतो. आपण सर्वजण 21व्या शतकातल्या 25 वर्ष त्याच्यातली ओलांडून गेली, म्हणजे 25 वर्ष ओलांडून गेली, पाव शतक त्याच्यातलंही ओलांडून निघून गेलंय. आपण सगळेजण माहितीच्या सर्व महाजालामध्ये वावरतो. अशा वेळेला या रोगाविषयीची माहिती, या रोगाच्या प्रतिकाराविषयीची माहिती ही आपल्या हातात आहे, आपल्याला ती इतरांना देता आली पाहिजे. आपल्या ओळखीच्या, आपल्या परिवारातल्या लोकांना उलट आपल्याला आधार दिला पाहिजे. समाजामध्ये वावरत असताना अशा व्यक्ती, आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगेन की त्याचा परिवार, ज्याची काहीच याच्यामध्ये चूक नाही, त्यांना आपण स्वतःसोबत करण्याची आवश्यकता आहे. आज आपण प्रत्येकजण समाजामध्ये वावरत असताना अनेक आव्हानांना रोज तोंड देतो. अशा वेळेला कुठल्याही आव्हानाच्या प्रसंगी नुसतं आपल्या पाठीवर कोणी थाप मारली, कोणी खांद्यावरती हात ठेवला, आपल्याला कितीतरी आधार वाटतो. विचार करूया, असा पेशंट किंवा त्याच्या परिवारातली मंडळी यांना आपण कोणीतरी सोबत आहोत या भावनेतूनच किती मोठा असा त्याच्यातून रिलीफ मिळू शकतो. आणि म्हणूनच मी आज या निमित्तानं या आयोजनाबद्दल पुन्हा एकदा या सर्व संस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अशा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आपण मला संधी दिली त्याबद्दल रोटरी क्लब आणि मॅडम आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.